हां, तुमचं नाव सांगा.
जयश्री चंद्रशेखर डोकरे.
राहणार?
राहणार कोल्हापूर.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
शुगरचा त्रास होता.
किती वर्षापासून?
2 वर्षापासून.
जेवणाच्या आधी शुगर किती होती?
जेवणाच्या आधी 200 होती, जेवल्यानंतर 350 होती.
हां, जेवण 350 होती.
हां.
मग तुम्ही औषधं कुठे घेत होता कोल्हापुरात?
कोल्हापुरात ह्यांच्याकडं संतोष पवार.
औषधं, शुगरची औषधं कुणाकडे घेतली होती अगोदरची?
अगोदरचे ह्यांच्याकडे घेतलेले, घोलपे.
घोलपे डॉक्टरांच्याकडं.
घोलपे डॉक्टरांच्याकडे.
बरं, मग औषधं घेऊन काय कमी आलं नाही?
कमी आलं नाही काय.
काय त्रास होता?
पायात, हातात गोळे आणि शुगर.
बरं, म्हणजे असं थकवा जाणवायचा?
थकवा जाणवायचा, हो.
मग असं फिरायला वगैरे जायला येत नव्हतं?
नाही, जायला येत नव्हतं.
बरं, मग आता हे Antox T आणि Antox D घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक झाला?
हां. फिरणं, थकवा जाणवणं, फ्रेश होते, काम करताना काय कंटाळा येत नाही, उत्साह येतोय.
उत्साह येतो आहे. बरं, आता मग औषध चालू करून किती महिने झाले?
आता 2 महिने झाले.
बरं, आता जेवणाआधी शुगर किती आहे?
आता जेवणाच्या आधीची 100 आहे, जेवून झाल्या 110 आहे.
आणि जेवणानंतर? 110 आहे, म्हणजे नॉर्मल झालेलं आहे.
नॉर्मल झाले. हे औषध घेतल्यापासून नॉर्मल झाले.
मग आता पहिल्या डॉक्टर गोलपेंच्या गोळ्या बंद झाल्या?
बंद झाल्या, बंद झाल्या.
मग कुणी बंद केल्या?
डॉक्टरनी बंद केले, बंद करायला सांगितलं.
गोळ्या बंद करायला सांगितल्या. म्हणजे आता पूर्ण शुगर बंद झालेलं आहे आणि गोळ्या पण बंद झाल्यात.
बंद झालेले, बंद झालेत, हो.
ओके ओके ओके, धन्यवाद.